Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आज महाराष्ट्रातले 48 लोकसभा मतदारसंघ आहेत आणि त्या मतदारसंघ जवळजवळ निश्चित झाले, त्यातले अनुसूचित जातीचे पण मतदारसंघ आहेत. पण आज अशी परिस्थिती की महाराष्ट्रातला जो मातंग समाजाला कुठल्याही पक्षाने तिकीट जाहीर केलेलं नाही, याविषयी आपलं समाज म्हणून आपलं प्रतिक्रिया काय?
महाराष्ट्रामध्ये मातंग समाज हा अनुसूचित जातीमध्ये खऱ्या अर्थानं बरोबरीचा समाज आहे, 2 नंबरचा समाज आहे. परंतु कोणताच पक्ष आम्हाला गृहीत धरून चालतो, आमचा विचार करत नाही. याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रभर अख्खा मातंग समाज नाराज झालेला आहे आणि तो सर्व पक्षांना प्रश्न विचारू इच्छितोय की आमची एवढी मोठी ताकद असताना सुद्धा आम्हाला का विचारात घेतलं जात नाही. याच्या संदर्भात आम्ही महाराष्ट्रामध्ये मंडळी सगळी एकत्र आलेलो आहोत आणि याचा जाब आम्ही सर्वच पक्षांना विचारणार आहोत की मातंग समाजाला दुय्यम दर्जा का दिला जातो. या संदर्भात आम्ही महाराष्ट्रभर कोणत्या पक्षाच्या बाजूने जायचं आणि कोणत्या पक्षाच्या बाजूने नाही या संदर्भात आम्ही आमची रणनीती ठरवणार आहोत.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.